जाधव साहेब, पक्षातून निलंबन केल्यानंतर जलालभाई राजपूरकर यांनी प्रतिक्रिया देताना असं म्हटलंय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा तुमची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आहे. काय सांगाल?
नमस्कार. पहिले तर मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की मी खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी खास करून बोलतो आहे. जलाल राजपूरकरांनी जे काही वक्तव्य केलं आहे ते वक्तव्य खरं म्हटलं तर बरोबर की चूक हे त्यांनी त्यांचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. जलाल राजपूरकरांना निलंबन करण्याचं कारण एवढं होतं की जलाल राजपूर यांनी सन्माननीय जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादीचे बाबाजी जाधव यांच्यावर बेताल वक्तव्य केलं आणि ते बेताल वक्तव्य केल्यामुळे त्या वक्तव्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला. संभ्रम निर्माण झाल्यानंतर मी ह्या विषयावर संपूर्ण तालुक्याच्या कमिटी जी माझी राष्ट्रवादीची आहे त्या लोकांना संपर्क साधला. त्यातील जवळजवळ 15 ते 16 लोक त्या ठिकाणी आले. त्या ठिकाणी आल्यानंतर सगळ्यांचा विषय मांडल्यानंतर सगळ्यांच्या निर्णयाने जलाल राजपूरकरांचं निलंबन मी जाहीर केलं.
खरं तर तुम्ही हे निलंबन केलं हे बंधू प्रेमापोटी केलं असं देखील ते म्हणालेत.
तो त्यांचा अज्ञानपणा आहे किंवा किंबहुना बाबाजीरावांबद्दल त्यांना काही ते आकस असावं म्हणून ते म्हणत असावे. कारण मी 1985 साली या खेडमध्ये आलो मुंबईवरून, तेव्हापासून सन्माननीय बाबाजीराव जाधवांच्या मार्गदर्शनात आम्ही सगळे काम करतो आहे. मी तर स्वतः त्यांच्या कुटुंबातलं असल्यामुळे मी त्यांच्याच मार्गदर्शनात आत्मपणे काम केलं करतो आहे. पक्षामध्ये आम्ही काय काम केलं आणि पक्षामध्ये बाबाजीरावांनी काय काम केलं हे सगळ्या तालुक्याला माहिती आहे. आपण जर बघितलं राकेशजी तर 1990-95चं काळ जर आपण बघितला पक्षाचा तर एवढं दयनीय अवस्था होती. त्या दयनीय अवस्थेमध्ये बाबाजीरावांनी सगळ्या निवडक कार्यकर्त्यांना घेऊन पक्ष वाचवण्याचं आणि टिकवण्याचं काम केलं. त्याच्यानंतर देखील सुद्धा पक्ष वाढवून जेवढं जेवढं वाढतोय त्याचे प्रयत्न बाबाजी नेहमीच करतात. त्यांचे सगळे सहकार्य आहेत. मग अजय विरोडकर असतील, सतू कदम असतील, या सगळ्यांना बरोबर घेऊन सन्माननीय जिल्हाध्यक्ष बाबाजी जाधव हे आपल्या पक्षाचं काम प्रामाणिकपणे करतात. आणि ते करत असताना जर त्यांच्याकडून, आणि मला वाटतं जलाल राजपूरकरांना ते ज्ञात नसावं की मागील पक्ष कसा होता, पक्ष परिस्थिती काय होती हे त्यांना आठवत नसावं आणि म्हणून कदाचित त्यांचे हे वक्तव्य आले असतील. मी पक्षाची परिस्थिती तालुक्यात सांगायला पाहिजे असं मला वाटत नाही कुणाला, कारण सन्माननीय बाबाजी जाधवांनी कोणत्या पद्धतीने पक्ष चालवला, कुणा कुणाला बरोबर घेतलं, काय काय केलं, ते करून काम करत असताना जेवढं जपता येईल कार्यकर्ते तेवढं जपण्याचं काम आजही करतायत, पक्षही वाढवत आहेत. आणि हे करत असताना कोणतरी ज्या जलाल राजपूरकरांचं खरं म्हटलं तर या पक्षाशी संबंध नव्हता, कारण ते दुसऱ्या पक्षात होते.
गेल्या 7-8 महिन्यापूर्वी मीच त्यांचा प्रवेश करून घेतला. ते जर म्हणत असतील संजय जाधवला अधिकार नाही, तर मला वाटतं तो त्यांचा आज्ञापण आहे, कारण त्यांनी अभ्यास करावा. तालुक्याची संपूर्ण जबाबदारी त्या पक्षाच्या तालुका अध्यक्ष असते, त्याच्यामध्ये निर्णय घ्यायचे अधिकारसुद्धा तालुक्याला अध्यक्षालाच असतात, हे कदाचित त्यांना माहिती नसेल, त्यांनी त्याचा अभ्यास करावा असं मला वाटतंय. आणि राहिला प्रश्न, त्यांनी मला प्रश्न विचारला की मी काय केलं, काय केलं, काय काम केलं, तर मी काही काम केलं नाही म्हणून मला वाटतं पक्षाने माझ्या एकमाफी बिनविरोध तालुका अध्यक्ष केलं असं मला वाटतंय. पक्षामध्ये माझे कुठले काम नसल्यामुळेच मला त्यांनी अध्यक्ष केलं असं आता मला म्हणावं लागेल त्यांच्या म्हणण्याप्रमाणे. आणि कामाचं राहिलं प्रश्न तर त्यांना उत्तर द्यायला मी बांधील नाही, कारण जलाल राजपूरकर हे माझ्या पक्षाचे कुठले पदाधिकारी नाही आहेत. जलाल राजपूर हे फक्त पक्षाचे सामान्य कार्यकर्ते, सामान्य सभासद, तेही त्यांना मी गेल्या वर्षी प्रवेश करून घेतला. सन्माननीय आमचे विधानसभा क्षेत्राध्यक्ष सतू कदम आणि मी त्यांचं सावर्डे येथे माननीय तटकरे साहेबांच्या समोर त्यांचा मी प्रवेश करून घेतलेला आहे. आणि म्हणून जलाल राजपूरकरांनी माझ्यावर बोलण्यापेक्षा त्यांनी आत्मपरीक्षण करावं की आपण किती पक्षाचं काम करतोय, कारण स्वतः ते ग्रामपंचायतमध्ये निवडून येऊ शकले नाहीत आणि मी गेली 25 वर्ष ग्रामपंचायतमध्ये निवडून येतो आणि काम करतोय, म्हणून माझंही पगार किंवा माझं काय हे काढण्याची जलाल राजपूरकरांना गरज नाही आहे. किंबहुना माझं कामकाज काय आहे हे माझ्या सगळ्या तालुक्याच्या कार्यकर्त्यांना माहिती आहे, कार्यकर्त्यांना माहिती आहे. आणि म्हणूनच कदाचित सन्माननीय तटकरे साहेबांच्या हस्ते प्रदेश अध्यक्ष, कारण नियमाने जिल्हाध्यक्ष हे तालुका अध्यक्ष नेमणूक करतात आणि पत्र देतात, परंतु सर्व कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार म्हणजे सन्माननीय बाबाजीराव जाधव असतील, अजय बिरवटकर देखील, अजय शेठ बिरवटकरांनी सुद्धा त्यावेळेस अध्यक्ष म्हणून मला जे नेमणूक करण्याचा विषय घेतला त्यावेळेस अग्रेसर तेही होते. आणि या सगळ्यांनी मिळून मला सन्माननीय प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांच्या हस्ते मला ते पत्र गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये दिलं गेलं. राहिलं कामकाज माझं, मला आता 8 महिने जवळजवळ आहे अध्यक्ष होऊन, त्याच्यामध्ये 5 महिने सतत माझी मिटिंगी माझ्या कार्यकर्त्यांच्या झाल्या, त्याच्यानंतर 2 मेळावे झाले, हे सगळे माझ्या कार्यकर्ते होते. कदाचित म्हणून जलाल राजपूरकरांना तो अधिकार नाही की जलाल राजपूर त्याच्यात नाही आहे आणि जलाल राजपूरकर माझ्या काय कार्यकर्त्याची सदस्य नाही तेव्हा त्यांना मी बोलवायला, त्यांना उत्तर द्यायला पण मी बांधील नाही, पण मी उत्तर हे फक्त माझ्या सर्व सामान्य कार्यकर्त्यांना जनतेला देतो आहे. जलाल राजपूर मला प्रश्न विचारू शकत नाही, कारण त्यांनी आत्मपरीक्षण करावं, आपण आपल्या गावात निवडून येऊ शकत नाही, तर त्या संजय जाधव बोलण्यावर तुमचा अधिकार नाही किंवा तुमचं ती पात्रता नाही आहे. आणि म्हणून जलाल राजपूरकरांना माझं सांगणं असेल की तुम्ही बहुतेक आपण विचार करावा की आपण कुठे आहोत, आत्मपरीक्षण करावं, आपण पक्षासाठी किती काम करतोय. फक्त स्टेजवर यायचं, मिटिंग असल्या की भाषण करा, माहीत घ्यायचं, याला बाजूला करा, त्याच्या कानामध्ये काय बोलतात ते कळत नाही, आणि अशा पद्धतीने फक्त तेवढंच काम त्यांचं आहे, जॅकेट घालायचं आणि यायचं. संजय जाधव आजही अध्यक्ष झाले तरी सभागृहामध्ये खुर्ची लावतात लोकांना बसण्यासाठी, हे संजय जाधवचं काम आहे. तालुका अध्यक्ष असताना देखील मी आजही माझ्या येणाऱ्या कार्यकर्त्यांना मान सन्मान राखण्यासाठी मी स्वतःहून त्यांना खुर्ची लावून देतो. हे काम संजय जाधव आहे आणि म्हणून जलाल राजपूरने त्याच्यात बोलण्याची गरज नाही किंवा त्यांची ती पात्रता नाही आहे. आणि राहिलं पक्षाचं काम, ते सन्माननीय बाबाजीराव जाधव जिल्हाध्यक्ष, आमचे नेते अजयजी बिरवटकर, आमचे दुसरे मार्गदर्शक नेते सतुजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व कार्यकर्ते, सर्व कार्यकर्ते एकजुटीने काम करत बाबाजीरावांचं आणि ह्या तिघांचंही काम खूप चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. राहिलं नगर परिषदेचा विषय राकेशजी, नगर परिषदेमध्ये जो निकाल लागलेला आहे निश्चितपणाने तो आम्हाला धक्कादायक आहे, कारण ज्या ज्या ठिकाणी आम्ही आमचे उमेदवार उभे केले त्या त्या ठिकाणी प्रामाणिकपणे आम्ही काम केलं, जनतासुद्धा आमच्याबरोबर होती. मग थोडासा संशय असा येतो की EVM काय घोटाळा झाला असेल असं निश्चितपणे, कारण प्रामाणिक काम करत असताना कार्यकर्त्यांनी ज्या ज्या वार्डात विरोधकसुद्धा आम्हाला सांगितले तुमचा हा उमेदवार निवडून, तुमचा तो उमेदवार निवडून आहे, आणि अचानक दुसऱ्या दिवशी निकालाच्या दिवशी आम्हाला एक वेगळा धक्का बसला. त्याचंसुद्धा आत्मपरीक्षण निश्चितपणाने सन्माननीय जिल्हा अध्यक्ष असतील बाबाजीराव, आमचे अजय बिरवटकर, सतुजी कदम, तालुका अध्यक्ष म्हणून मी, आम्ही स्वतः त्याच्या आत्मपरीक्षण करून भविष्यात शहरामध्ये कशा पद्धतीने काम करता येईल किंवा एकजुटीने कसा पक्ष वाढवता येईल याचा प्रयत्न निश्चितपणाने तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं वरदहस्त नेहमीच आपल्याला आम्हाला राहिलेलं आहे. त्यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली यापुढेही पक्षाचं काम जोमात करता येईल. राहिलं जिल्हा परिषद पंचायत समितीचा विषय, तर जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आम्ही जोमाने काम करतोय आणि निश्चितपणाने खेडपेक्षा विरुद्ध निकाल हा पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला बघायला मिळेल.